फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत इन्स्टंट ढोकळा. ढोकळा हा कसा बनवायचा प्रत्येकालाच प्रश्न पडतो, पण आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी ढोकळा कसा बनवायचा ते बघू. नमस्कार, किचन कट्ट्यामध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून खूप खूप स्वागत. मी सुमित्रा करमरकर आज आपल्याला इन्स्टंट ढोकळा दाखवणार आहे. ढोकळा हा सगळ्यांनाच आवडतो आणि महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये खूप जास्त प्रसिद्ध आहे. ढोकळा कसा बनवायचा हा प्रत्येकांना प्रश्न पडतो. ढोकळ्याचे खूप विविध प्रकार आहेत, पण आज आपण बघणार आहोत सरळ आणि साध्या सोप्या पद्धतीने इन्स्टंट खमण ढोकळा. चला तर आता आपण साहित्याकडे वळूया. पाणी घेतलेलं आहे, ते गरम करायला ठेवलेलं आहे आणि मी एक भांडं घेतलेलं आहे, याला मी ऑइलनी छान ग्रीस करून घेते. मी ह्या कपने 2 कप बेसन घेतलेलं आहे आणि ते छान चाळून घेतलेलं आहे. इन्स्टंट ढोकळ्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 कप आपण बेसन घेतलेलं आहे, साधारणपणे 150 ग्राम बेसन आहे. 1 पळी तेल घेतलेलं आहे, 1 टीस्पून आपण मीठ घेतलेलं आहे, थोडीशी हिंग घेतलेली आहे, 6 टीस्पून साखर घेतलेली आहे, 2 लिंबाचा रस घेतलेला आहे, 1 टीस्पून आपण बेकिंग पावडर घेतलेला आहे आणि अर्धा टीस्पून आपण बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि 1 कप आपण पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मीठ घालूया.
बॅटर तयार आहे. आपण याला छान थोडंसं टॅप करून घेऊया. एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, ते छान गरम झालेलं आहे. आपण आता हे भांडं त्यामध्ये ठेवूया. जरा हळू ठेवायचं आणि याच्यावर आपण झाकून घेऊया आणि मीडियम गॅसवर 20 मिनिटं वाफवायला ठेवूया. पहिले जरा गॅस थोडा आपण मोठा करूया आणि एक साधारणपणे 10 मिनिटांनी आपण थोडा मीडियम याच्यावर गॅसवर 10 मिनिटं होऊ दिलेलं आहे. आता आपण गॅस कमी करूया, मीडियम गॅसवर 10 मिनिटं होऊ देऊया. आपण ढोकळा चेक करूया. सुरणी बघायचं, चिकटला नाही म्हणजे आपला ढोकळा रेडी आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी थोडीशी राई घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, 2 हिरवी मिरचीचे काप करून घेतलेले आहे, थोडीशी हिंग घेतलेली आहे, अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे, 1 पळी तेल घेतलेलं आहे, कोथिंबीर, थोडीशी मीठ आणि थोडी साखर आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे आपण. आता मी तेल घालते. तेल तापलं की आपण राई घालूया, कढीपत्ता, मिरची, हिंग आणि थोडासा कढीपत्ता. गॅस कमी करूया. आपण याच्यात पाणी घालूया, लिंबाचा रस.